आबांकडून घोषणा, खासदार आमदारांच्या हस्ते विनंतीचा सत्कार, जिल्हाध्यक्षपदी निवड. madha तालुक्यातील उपळाई खुर्द येथे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार नारायणआबा पाटील, आमदार अभिजित आबा पाटील यांचा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सूचनेनुसार आमदार अभिजित पाटील यांनी madha तालुका युवती अध्यक्षपदी कार्यरत असलेल्या उपळाईच्या विनंती कुलकर्णी यांची राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या युवती जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा केली. पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विनंती कुलकर्णी यांनी चांगले कार्य करत महिलांना एकत्र करत पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न केले होते. तसेच सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आजपर्यंत महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या या कार्याची दखल पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून घेतली असून विनंती कुलकर्णी यांची जिल्हाध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली असल्याची घोषणा करण्यात आली. त्यांच्या या निवडीच्या घोषणेनंतर फटाक्यांची आतिषबाजी करत उपळाई खुर्द ग्रामस्थांकडून व तालुक्यातील महिला वर्गाकडून त्यांच्या या निवडीचं स्वागत केलं गेलं. नागरी सत्कार समारंभातच जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने विनंती कुलकर्णी यांनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे आशीर्वाद तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार नारायणआबा पाटील सह इतर पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. याबद्दल विनंती कुलकर्णी यांना शुभेच्छा देताना अभिजित पाटील काय म्हणाले पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
मला भैयासाहेबाच्या माध्यमातून एक सूचना आली की ती मांडावी म्हणून आमच्या कार्याध्यक्षांनी सांगितलंय की विनंतीताई कुलकर्णी मॅडम ह्या त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून युवतीच्या काम करतायत, तर त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात यावी आणि या बाबतीत त्या ठिकाणी त्यांचं जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी अधिकृत पत्र प्रदेशच्या अध्यक्षा त्या ठिकाणी आपल्याला पाठवतील आणि भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या या जिल्ह्यामध्ये काम करतील, महिलांचं संघटन त्या ठिकाणी उभा करतील आणि महिलांच्या संघटनातून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्या या महिलांना सक्षम करण्यासाठी काम करतील. कार्याध्यक्ष साहेब त्याचा आपल्याला त्या ठिकाणी अधिकृत पत्र देतील. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.